जय हिंद विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी विद्यार्थ्यांनी माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण यांना एम पी एस सी परीक्षेचे निवेदन सादर केलेले आहे या आपल्या निवेदनामध्ये त्यांनी एम पी एस सीतून भरल्या जाणाऱ्या ग्रुप बी ग्रुप सी आणि तसेच राज्यसेवा या परीक्षाबद्दल विद्यार्थ्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि आपल्या समस्यासुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर त्यांनी मांडलेल्या आहे पहा आता या व्हिडिओमधून विद्यार्थ्यांनी कोणत्या कोणत्या मागण्या माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर केल्या आहे तर अजून या परीक्षेबद्दल काही झालेलं आहे त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत बिंदू नावाने फेस करून त्यांनी मागवले आहेत त्याच्यामध्ये जो सगळ्यात महत्वाचा अर्थ आत्ताच्या कंडिशनला आहे एम पी सी कड शासनाकडून मागणी पत्र आले नाही त्यामुळे एमपीसी ला तारीखही देता येत नाही आणि ऍडव्हर्टाज काढता येत आपला जो पहिला पाठपुरावा असेल की आपण दरबारी की लवकरात लवकर मागणी पत्र पाठव जेणेकरून संयुक्तीची ऍड काढता येईल आणि त्यातून एक दिशा आहेत बाबा माझी क्रिम्स कधी होणार आहे मेन्स कधी होईल अभ्यास काय करावा किती पैसे मागवावे किती दिवस राहायचे आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं होतं तर ज्या लोकांची पी एस आयला एज इलिजिबल एकदम शेवटी शेवटी असतात एक वर्ष डिले झाला की बरेचसे इलिजिबल होतात इलिजिबल होत नाही बाहेर पडतं काय मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं महिलांची खूप मोठी समस्या असते घरून तुम्हाला हो माहिती महाराष्ट्रामध्ये अजून आपण त्या लेवलला गेलो नाही घरच्या मुलींना कितीही दिवस अभ्यासाला सपोर्ट करते मग ज्या मुलींनी पी एस आय बघण्याचं स्वप्न बघितलं तर त्यांचा असं एक नुसता अभ्यास करते अभ्यास करते परीक्षा कधी माहीत नाही काय होणार आहे पुढे काहीच माहीत नाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे सध्या की कंबाईनच्या बाबतीमध्ये मागणीपत्र लवकर आले पाहिजे जेणेकरून एम पी एस सी एक डेट देईल एक आड काढेल आणि विद्यार्थ्यांना एक अभ्यासासाठी दिशा हा सगळ्यात महत्वाचा आणि ज्वलंत आणि एकदम इम्युन मोठा गरजेचा आहे काय बाबा जे आंदोलन झालं का त्या आंदोलनामध्ये जादा असलेली पवारसाहेबांनी ट्विट केलं तरुणी आले